दोन नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात अगदी सामान्य कुटुंबात झाला एका अद्भुत प्रवासाचा आरंभ. श्री दत्ताराम चाळके यांचा जन्म. गिरणी कामगारांच्या वस्तीतलं बालपण, मातीतले संस्कार, प्रामाणिकपणा आणि परिश्रमाचा वारसा यातून तयार झाली त्यांच्या जीवनाची पायाभरणी. प्राथमिक शिक्षण महापालिकेच्या शाळेत, माध्यमिक शिक्षण शिरोडकर हायस्कूल परेल येथे, तर उच्च शिक्षण खालसा कॉलेज माटुंगा येथून. बी एस सी ऑनर्स आणि पुढे एल एल बी या शिक्षणातून आकार घेत गेला एक दूरदृष्टीचा कर्तृत्ववान नेता.
दत्ताराम चाळके साहेब. दत्त आणि राम हे दोन शब्द त्यांच्या नावामध्येच आहे. असे आपले दत्ताराम चाळके साहेबांचं पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली.
आम्ही गिरणी काम कामगारांचे सुपुत्र. ज्या पद्धतीने स्प्रिंग मिल कंपाऊंडमध्ये चाळके साहेब आपल्या पद्धतीने काम करत करत ह्या बँकेचे चेअरमॅन झाले.
चाळके साहेबांच्या सारखं उत्तुंग व्यक्तिमत्व आमच्या बँकेला अध्यक्षपदी म्हणून लाभलं. अतिशय बिकट परिस्थिती असताना सहकार क्षेत्राची दोन हजार तीनमध्ये त्यांनी आपल्या सहकारी बँकेची धुरा वाहिली आणि समर्थपणे बँक आज एका मोठ्या शिखरावर नेऊन ठेवलेली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यात संगमेश्वर तालुक्यातील कर्ली हे त्यांचं गाव. कर्ली ग्रामविकास आणि विद्यावर्धक मंडळात ते नेहमीच सक्रिय राहिले. संगमेश्वर तालुका सहकारी पतपेढीचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलं.
गिरणगावात जन्माला आलेला एखादा मुलगा सहकारात स्वकर्तृत्वावर इतका पुढे जातो आणि स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण करतो.
साहेबांची आपलं प्रेम, आपुलकी नातं सर्व आम्ही जपतो आणि साहेब असे कामगार म्हणून वागवतच नाही आम्हाला, चांगल्या पद्धतीने वागवतात.
केंद्र सरकारच्या सेवेत क्लास वन अधिकारी म्हणून कार्य करताना त्यांच्या मनात नेहमी होती समाजासाठी काहीतरी करण्याची तळमळ. या सेवेच्या काळातही त्यांनी सहकाराचा विचार जोपासला.
तरी गेली बत्तीस वर्ष चाळके साहेबांच्या सान्निध्यात आहे आणि मला अभिमान वाटतो की त्यांच्याकडून मी खूप काही शिकलो. त्यांच्याकडून बँकिंग व्यवहाराबाबतीत शिकलो, त्यांच्याकडून आर्थिक व्यवहाराबाबतीत शिकलो, त्यांच्याकडून बँकेसमोरची आव्हानं काय आहेत, त्याला तोंड कसं द्यायचं हे शिकलो. आणि त्या शिक्षणातून मी माझ्या ठिकाणी ज्यावेळी काम करतो कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियनचा जनरल सेक्रेटरी म्हणून, ते मला त्यांचं हे ट्रेनिंग माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
जी अपना सहकारी बँक अडचणीमध्ये असताना तिला पूर्वस्थितीमध्ये आणणं किंबहुना तिची भरभराट करणं हे त्यांच्या अध्यक्षपदाच्या काळामध्ये त्यांनी खूप वेळ दिला, खूप मेहनत केली, सर्व स्टाफला आणि अधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं आणि बँकेच्या प्रगतीकडे वाटचाल केली. ते आज आपण बऱ्यापैकी प्रगती झाली म्हणायला हरकत नाही.
सामान्य गिरणी कामगारांचा सुपुत्र कुठपर्यंत जाऊ शकतो आणि बँक कशा पद्धतीनं वाढवू शकतो हे त्यांच्या पाठचं शिक्षण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं आणि ही अपना बँक आज नावारूपाला आणली.
गिरणगावात कामगार विभागात जन्म, लहानपणापासूनच समाजवादी विचारांचा पगडा. विद्यार्थी दशेतच अपना बाजार या सहकारी संस्थेशी जोडले गेले आणि तिथून सुरू झाला सहकारातून समाजसेवेचा प्रवास.
एकोणीसशे ब्याऐंशीला गिरणी संप झाल्यानंतर गिरण्यांचे कर्मचाऱ्यांची मुलं बेकार झाली आणि या बेकार अवस्थेमध्ये गिरणी कामगार मुलंसुद्धा वनवन नोकऱ्यांसाठी फिरत होती. त्यावेळी चाळके साहेबांनी ह्या गिरणी कामगारांच्या मुलांना न्याय दिला आणि बँकेमध्ये त्यांना काम दिलं.
स्प्रिंग मिलमध्ये जे गिरणगावामध्ये या मंडळीने अतिशय उत्तुंग असं काम केलेलं आहे. आमदार कालिदास कोळंबकर हे सुद्धा स्प्रिंग मिलमधले, दत्तारामजी चाळके साहेब हे सुद्धा स्प्रिंग मिलमधले, ज्यांनी सहकार क्षेत्रामध्ये आपलं उत्तुंग असं काम केलेलं आहे. ही मंडळी या सगळ्या गिरणगाव विभागातून काम करत आपलं स्वतंत्र अस्तित्व त्यांनी जपलेलं आहे.
चाळके साहेबांना आम्ही सर्वजण रोज सकाळी इथे मॉर्निंग वॉकला हजर असतो आणि <clears throat> चाळके साहेब एवढ्या मोठ्या पदावर असून सुद्धा आम्हाला कधी जाणीव नाही करून देत की आम्ही मी <clears throat> मोठा आहे म्हणून. आमच्याबरोबर सगळ्यांसमोर छोट्या छोट्या गोष्टी पण शेअर करतात आणि मोठ्या गोष्टी, राजकारणाच्या गोष्टी बोलतात, आर्थिक पण बोलतात, पण आम्हाला त्यांच्याकडे एवढं काय ज्ञान आहे ते आम्हाला सकाळी चालताना बोलताना त्यांच्याकडनं आम्हाला मिळतं.
अपना बाजारमध्ये सुरुवातीला मेडिकल विभागात सचिव, त्यानंतर विविध समित्यांवर कार्य आणि मग अपना बाजारमध्ये संचालकपदी निवड. अपना परिवारात काम करत असतानाच परिवार प्रमुख सहदेवजी फाटक यांनी त्यांची अपना बँकेच्या संचालकपदी निवड केली. उपजत हुशारी, व्यासंग, सखोल अभ्यास या सर्वांच्या जोरावर दोन हजार तीन साली अपना बँकेच्या अध्यक्षपदी विराजमान.
आपल्या आयुष्याचा हा अमृतमहोत्सवी टप्पा साजरा करताना आम्हा सर्वांना अपार आनंद होत आहे. आपले विचार, कर्तृत्व आणि समाजसेवेचे योगदान आमच्यासाठी नेहमीच आदर्श आणि श्रद्धास्थान राहिले आहे.
त्यांच्यासोबत मी एक समाजवादी कार्यकर्ता म्हणून गेली बावीस वर्ष आपल्या बँकेचा संचालक म्हणून काम करण्याची संधी मिळाली ती आदरणीय चाळके साहेबांच्यामुळेच. त्यांच्याकडे संस्थेविषयी आपुलकी, जनसामान्यामधला आदरातिथ्य, पारदर्शकता आणि जिथे जिथे काम करतो तिथे तिथे निष्ठेने काम करून यशस्वी होण्यासाठी कठोर परिश्रम अशा संपन्न गुणांची जोड असल्यामुळेच अपना बँकेच्या प्रगतीमध्ये साहेबांचं नेतृत्व लाभलं.
आमच्या नगरामध्ये चाळके साहेब राहतात हीच आमच्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि आम्हाला सतत मदत करणारे आमचे चाळके साहेब.
दोन हजार तीन साली त्यांनी अपना बँकेचं अध्यक्षपद स्वीकारलं तेव्हा बँकेच्या फक्त तेरा शाखा होत्या आणि आज मितीस साठपेक्षा अधिक शाखा आहेत. पाचशे पन्नास कोटी रुपयांचा व्यवहार जवळजवळ पाच हजार कोटी रुपयांवर जाऊन पोहोचला. हीच त्यांच्या कुशल नेतृत्वाची साक्ष आहे.
प्रतिकूल परिस्थितीमध्ये सकारात्मक विचार करून सकारात्मक उत्तर शोधायचा हा त्यांचा जो नेतृत्व गुण आहे, हा ह्याच्यामुळे त्यांचं नेतृत्व जास्त फ्लरिश झालं आणि कायम ते प्रतिकूल परिस्थितीमध्ये सकारात्मक विचार करून सकारात्मक उत्तरच काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आजही त्यांचं तसंच चाललेलं आहे.
इतक्या प्रदीर्घ कालावधी युनियन आणि मॅनेजमेंटमध्ये एकही प्रसंग संघर्षाचा आलेला नाही. कधीही त्यांनी आम्हाला असं कधीच जाणवून दिलं नाही की ते आम्ही युनियनवाले आहोत आणि ते मॅनेजमेंटचे आहेत म्हणून. साहेबांनी सगळ्यात महत्त्वाचं काम काय केलं असेल तर आम्हा कर्मचाऱ्यांचं वेतनवाढ देणं, बोनस देणं हे सगळ्याच ठिकाणी घडतं, पण कर्मचाऱ्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचा स्वाभिमान हा जपला गेला पाहिजे याकडे त्यांनी जास्त लक्ष दिलं.
सहकारामधल्या ज्या संस्था आहे त्यांच्या अडचणी दूर व्हाव्यात, त्यांना त्यांची प्रगती करता यावी, रिझर्व्ह बँकेचे जे नियम आहेत त्या नियमातून बाहेर कसं पडता येईल, त्याचं पालन सहजासहजी कसं करता येईल, अशा प्रकारची त्यांची सातत्याने भूमिका असते.
त्यांच्या कार्यकाळात बँकेने मल्टीस्टेट आणि शेड्युल्ड बँकेचा दर्जा प्राप्त केला. नवीन तंत्रज्ञान आत्मसात केलं, ग्राहकांना डिजिटल सुविधा पुरवल्या आणि सहकार क्षेत्रात एक नवा आदर्श निर्माण केला.
साहेबांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस त्यांच्यावर प्रेम करणारे असंख्य मित्रमंडळी, विविध सहकारी संस्था आणि अपना बँकेचे त्यांचे विद्यमान सहकारी संचालक, कर्मचारी, अधिकारी आणि सहकारातील अनेक कार्यकर्ते मिळून साजरा करत आहेत. हे आम्हा चाळके कुटुंबियांसाठी अतिशय अभिमानाचं आहे आणि आम्ही या सगळ्या सोहळ्याच्या निमित्ताने त्यांची मित्रमंडळी एकत्र येणार म्हणून आनंदित आहोत आणि खरं सांगायचं तर आम्ही थोडेसे भारावूनही गेलो आहोत.
कोविड काळात अनेक गरजू कुटुंबांना मदतीचा हात दिला. औषधोपचार, अन्नधान्य, आर्थिक सहाय्य देऊन खरा सहकारी नेता म्हणजे कृतिशील कार्यकर्ता हे समाजाला दाखवून दिलं. त्यांच्या नेतृत्वाखाली बँकेला विविध संस्थांचे तब्बल सत्तावीस प्रतिष्ठित पुरस्कार मिळाले. F C B A, B F S I, Banco, Maharashtra cooperative banks federation अशा विविध संस्थांनी त्यांच्या कार्याचं कौतुक केलं. सहकार भारती, नॅफकब, महाराष्ट्र फेडरेशन आणि ग्रेटर मुंबई कोऑपरेटिव्ह बँक्स असोसिएशनमध्ये त्यांनी मोलाचं नेतृत्व दिलं आणि राष्ट्रीय पातळीवर सहकार चळवळीला आजही ते दिशा देत आहेत.
त्यांनी असोसिएशनवर काम केलं, फेडरेशनवर करता आहेत, नॅपकॅपवरती केलं, ते आज सहकार भारतीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. सगळ्या प्रकारची पदं ही त्यांच्याकडे चालवून आली, त्याच्यासाठी त्यांनी कधीही प्रयत्न केलेले नाहीत. आणि मी ह्या बँकेचा एक घटक म्हणून मला त्यांच्या बाबतीचा खूप सार्थ अभिमान आहे.
दोन हजार चोवीसमध्ये सर्व सहकारी संस्थांची शिखर संस्था असलेल्या सहकार भारतीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी त्यांची निवड झाली आणि ती धुरा ते आजही यशस्वीपणे सांभाळतायत. केअर कोऑपरेटिव्ह बँक मालाड, सांगलीची आष्टा अर्बन बँक आणि कोल्हापूरची बलभीम बँक या तीनही आजारी बँकांच्या कर्मचारी, सभासद आणि ग्राहकांना दिलासा देत अपना बँकेत विलीन करण्याचं पुण्याचं काम चाळके साहेबांनी केलं. कर्मचारी युनियन आणि व्यवस्थापन यांनी हातात हात घालून कशा प्रकारे काम करायला हवं याचा आदर्श चाळके साहेबांनी घालून दिला.
दत्ताराम चाळके यांचं जीवन म्हणजे शिस्त, प्रामाणिकपणा, परिश्रम आणि सहकार्याचा संगम. चाळके साहेबांच्या नेतृत्वाने हजारो कर्मचाऱ्यांना, शेकडो ग्राहकांना आणि असंख्य कुटुंबांना स्थैर्य आणि विश्वासाची नवी दिशा दिली. पंचाहत्तर वर्षांचा सुवर्ण प्रवास, समाजसेवेचा, सहकार्याचा आणि समर्पणाचा. या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त श्री दत्तारामजी चाळके यांना मनपूर्वक शुभेच्छा. आपले आरोग्य, आयुष्य आणि कार्य अशीच प्रेरणा देत राहो, हीच साऱ्यांची मनापासून इच्छा. धन्यवाद.